नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत लिंबापासून दोन पद्धतीने झटपट तयार होणारे लोणच्याचे प्रकार. इथे आपला पहिल्या लोणच्याचा प्रकार आहे लिंबू मिरची लोणचं. त्याकरता इथे मी दोनशे ग्रॅम मिरच्या घेतल्या, दोनशे ग्रॅम लिंब घ्यायची आहेत. तर इथे मी लिंबू आणि मिरची स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. धुतल्यानंतर एका सुती कपड्याने आपल्याला त्या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. सुकल्यानंतर अशा पद्धतीने आपण मिरचीचे देठा काढून घेणार आहोत. तर इथे मी ताटामध्ये सर्व मिरच्यांचे देठे काढून घेतले. देठ काढल्यानंतर कात्रीने आता आपण हे मिरच्या सर्व कट करून घेणार आहोत. थोड्याशा तिरक्या कट करायच्या म्हणजे याचा मसाला छान असा आतपर्यंत पोचतो. तर इथे मी राहिलेल्या मिरच्या देखील ह्याच पद्धतीने कट करून घेते. लिंबू मिरची लोणचं करताना लिंबाची साल अगदी पातळ पाहिजे म्हणजे लोणचं आपलं छान असं तयार होईल आणि मिरच्या देखील थोड्याशा तिखट कमी असलेल्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व मिरच्या कट करून घेतल्यात. आता लिंबे देखील आपण कट करून घेऊयात. तर इथे मी सर्व लिंब घेतलेत. आता एक लिंबू मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. लोणचं करण्यासाठी लिंब नेहमी ताजी, डाग नसलेली आणि पातळ सालीची घ्यायची आहेत. आता हे लिंब आपण कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपण हे लिंबू कट करून घेणार आहोत. तर इथे मी अगदी छोट्याशा काप करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तर मोठे काप देखील तुम्ही इथे करू शकता. तर इथे मी एका लिंबाचे बारा काप केलेत. अगदी छोटे छोटे कट करायचे म्हणजे खाताना देखील अगदी ते वायाला जात नाही आणि एकच काप आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने लिंबू कट केले तर त्यातले बी देखील अगदी सहज निघतं. राहिलेले लिंबू देखील ह्याच पद्धतीने इथे मी कट करून घेते. तर इथे आपलं सर्व लिंबाचे छोटे छोटे काप कट करून घेतलेत. तर इथे मी छोटे काप केले तर त्यातले बी देखील अगदी अलगद निघलं. आता आपण मसाला बघणार आहोत. त्याकरता इथे मी एका डिशमध्ये काही मसाले घेतलेत. तर इथे आपल्याला पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घ्यायची, चाळीस ग्रॅम मीठ घ्यायचे. तर इथे मी तुम्हाला दाखवते त्याच चमच्याने मी राहिलेलं साहित्य देखील मोजून घेतले. एक चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे, एक चमचा धने घेतलेत, एक चमचा मेथी दाणे, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे आणि एक चमचा साखर घ्यायची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात. तर इथे मी तेल देखील मोजून घेतले. तर इथे मी साठ ते सत्तर ग्रॅम तेल घेतले म्हणजे चार पाळ्या तेल आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे आपल्याकडे साहित्य मोजण्यासाठी माप नसेल तर इथे आपली अर्धी वाटी डाळ भरली तर अर्धी वाटी मीठ घ्यायचे आणि पाऊण वाटी तेल घ्यायचे. लोणचं म्हटले की त्यात लसूण खूपच छान लागतो, त्याकरता इथे लसूण पाकळ्या आपण थोड्याशा ठेचून घेणार आहोत. तर काही मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर यामध्ये मी जिरे घेतले, बडीशोप, मेथीचे दाणे देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, धने, आता हे सर्व आपण बारीक असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही धना जिरा पावडर वापरली तरी चालेल किंवा अशा पद्धतीने मिक्सरला पावडर तयार करून घेतली तरी चालेल. तर इथे आपली धने जिरे पावडर तयार झाली आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आपण मोहरीची डाळ भाजून घेणार आहोत. मोहरीची डाळ नसेल तर घरातील मोहरी थोडीशी भाजून मिक्सरला जाडसर अशी वाटून घ्यायची, ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. अगदी दोन ते तीन मिनटं थोडासा कलर चेंज होईपर्यंत मोहरीची डाळ आपल्याला इथे भाजून घ्यायची. दोन ते तीन मिनटं झाले, डाळ छान भाजली, एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्याकरता पॅनमध्ये इथे मी चार पळे तेल घातले. तर इथे तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान गरम झाले. यामध्ये आता एक चमचे जिरे घालूया. जिरे छान तडतडले की गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे आणि तेल थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे तेल आपलं हलकंसं कोमट झालं आहे. आता यामध्ये आपण राहिलेले सर्व मसाले घालणार आहोत. ठेचलेला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातला की भाजलेली मोहरीची डाळ घालायची. डाळ भाजल्यामुळे लोणच्याची चव देखील छान लागते. तयार केलेली धना जिरा पावडर घालायची. मीठ, हळद हे सर्व आपण यामध्ये घालून घेऊयात. आता सर्व मसाला मी तेलात घातला आहे आणि हे सर्व आपण तेलामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. तेल थोडंसं कोमट आहे तर तेलात मसाला छान असा परतला जाईल. तर इथे आपला सर्व मसाला छान मिक्स झाला आहे. आता हे सर्व आपण एक दहा ते पंधरा मिनिटे थंड करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटे झालेत, मसाला पूर्णपणे इथे आपला थंड झाला आहे. मसाला पूर्ण आपल्याला थंड करायचा आहे. त्यानंतरच आता यामध्ये आपण कट केलेले लिंबू आणि मिरची घालणार आहोत. तर यामध्ये घालणार आहोत एक चमचा साखर. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला मसाला छान असा सर्व लिंबू मिरचीला लागला आहे. तर इथे आपल्याला कोणतंही लोणचं करताना चमचा किंवा उलटणं काहीच ओलसर नको, पाण्याचा अंश त्यामध्ये बिलकुल गेला नाही पाहिजे, म्हणजे लोणचं आपलं छान असं वर्षभर टिकतं. अशा पद्धतीने ते आपलं वर्षभर टिकणारं लिंबू मिरची लोणचं तयार झालं आहे. अगदी दहा मिनिटात हे लोणचे आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तयार केलेले लोणचं एका बरणीमध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्ही काचेचा जार देखील वापरू शकता.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, कमेंट करा व शेअर करा. तर आता आपण दुसऱ्या प्रकारचे लोणचे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर उपवासासाठी आंबट गोड असे लोणचं करणार आहोत. त्याकरता इथे मी चार लिंब घेतलेत. हे लिंबे देखील आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायचेत आणि लिंबू आपण आता कट करून घेऊयात. लिंबाचे लोणचे करताना लिंबू शक्यतो पातळ सालीचे घ्यायचे, म्हणजे ते खूप असं कडसर लागत नाही आणि चवीला देखील छान लागतात. अर्ध्या लिंबाचे इथे आपल्याला सहा काप करून घ्यायचे. तर इथे मी राहिलेले सर्व लिंब ह्याच पद्धतीने कट करून घेतलेत. लिंबू कट केले की त्यातले सर्व बी आपल्याला काढून घ्यायचे. बी जर राहिलं तर लोणचे इथे आपले कडसर होईल, त्याकरता त्यातल्या सर्व बिया इथे मी काढून घेतल्यात. तर एका वाटीमध्ये एक वाटी लिंबाचे काप घेतले आणि पाऊण वाटी आपल्याला साखर घ्यायची. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्याकरता मिक्सरच्या जार आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण लिंबाचे काप काढून घेऊयात. साखर घालायची. साखर घातली की यामध्ये घालणार आहोत एक चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. आता इथे तुम्हाला तिखट किती कमी जास्त हवं त्यानुसार तुम्ही घालू शकता. हे सर्व मिक्स झालं की झाकण लावून मिक्सरला आपण हे सर्व जाडसर असं फिरवून घेऊयात. तर इथे आपण हे सर्व छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता क्रश करतो त्या पद्धतीने ते आपल्याला हे बारीक करायचे. झटपट असे पाच मिनिटात आपले उपवासाचे आंबट गोड लोणचं तयार झाले. तर हे आपण एका काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे लोणचे काढल्यानंतर रोज चमच्याने मिक्स करायचे, म्हणजे लोणचे आपले लवकर खराब होत नाही आणि वर्षभर टिकतं. तर अशा प्रकारे इथे आपले दोन्ही प्रकारचे लोणचे तयार झाले. आजच्या रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी उज्ज्वला रेसिपीला सबस्क्राईब करा.